ज्योतिबा फुलेंनी सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेले, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले, एवढे सारे एका अविद्येने केले. पोरं शिकली पाहिजे, त्याशिवाय आपलं दारिद्र्य हटणार नाही, आपली वैचारिक पातळी वाढणार नाही. आणि मग पोरं शिकवण्यासाठी जर का आपल्या खिशामध्ये पैसा नसेल तर केवळ संसदेमध्ये राईट टू एज्युकेशन, शिक्षण घेण्याचा मूलभूत अधिकार देऊन चालणार नाही, तर त्या पोरांना शिकता येईल अशा प्रकारचे आर्थिक धोरण सुद्धा तयार करावं लागेल. आणि म्हणून या देशामधले जे जे विद्यार्थी शिक्षण घेतील आणि त्या-, त्याची फी भरण्यासाठी जर कर्ज मागतील, त्या कर्जाची हमी सरकार घेईल. उद्योगपतींनी कर्ज बुडवल्यावर आम्ही बजेटमधनं पैसे काढून बँकांचे पैसे भरतोयच की, मग विद्यार्थ्यांच्यासाठी अजून थोडं काढलं तर काय बिघडलं? शेवटी कर भरणारी ही जनता आहे. महिन्याला आपण एक लाख पंच्याहत्तर हजार कोटीचा जीएसटी या सरकारला देतो, मग काय बिघडलं आमच्या पोरांच्यासाठी थोडंफार बोजा पडला तर? हे संसदेमध्ये मांडण्यासाठी मी जाणार आहे.
राजा क्या सिंहासन, पाप की परिभाषा पावन, अक्रम अखंड अक्षय्य परिणाम परीक्षम प्रस्थानम.